आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. राहता शहरातील नवनाथ मंदिरात परमपूज्य वैकुंठवासी तात्याभाऊ गाडेकर यांची 39वी पुण्यतिथीनिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात सुरू आहे. 2 सप्टेंबर ते 9 सप्टेंबर पर्यंत चालणारा हा अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन पहाटे काकडा भजन, सकाळी ज्ञानेश्वर पारायण वाचन, तसेच सायंकाळी हरिपाठ व आरती व महाराजांच्या हरिकीर्तनाचे व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. परमपूज्य वैकुंठवासी तात्याभाऊ गाडेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त मंदिराचे पुजारी लहूकुमार गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सातव्या दिवशी श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरीची भव्य मिरवणूक राहता शहरातून काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये अनेक महिला, भाविक, पुरुष सहभागी झाले होते. वैकुंठवासी तात्याभाऊ गाडेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त सकाळी बाबांच्या मूर्तींचा अभिषेक होणार आहे. वस्त्र परिधान केल्यानंतर 10 वाजता हरिभक्तपरायण महंत गुरुवर्य भीमराज महाराज शास्त्री, मठाधिपती, श्री क्षेत्र वृंदावन सेवाधाम आश्रम साकूर यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. तरी नाथ सेवकांनी व नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन गाडेकर यांनी केलं.
वासी तात्याभाऊ भगत गाडेकर यांची 39वी पुण्यतिथी आज गेले 2/9/2025 ते 9/9/2025 या पर्व काळामध्ये 7 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. आज सप्त्याचा सातवा दिवस, सातव्या दिवशी ग्रंथराज ज्ञानेश्वराची मिरवणूक झाली. आता पालखीचं आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं मिरवणूक चालू आहे आणि उद्या 9/9/2025 भव्य दिव्य असा काल्याचं कीर्तन आहे आणि महाप्रसादाचा भंडाऱ्याचा प्रसाद ठेवलेला आहे. सर्व नाथ सेवकांनी प्रसादासाठी यावे हे तात्याभाऊ सेवा भक्त मंडळाकडून निमंत्रण आणि तात्याभाऊंचे नातू नवनाथ मंदिराचे भगत लव भगत यांच्याकडून सर्व नाथ सेवकांना निमंत्रण. बाबांची पुण्यतिथी असल्यामुळे सकाळी 9, 9:30 वाजता बाबांच्या मूर्तीचा अभिषेक होईल. अभिषेक झाल्यानंतर बाबांना वस्त्र परिधान केले जातील आणि त्यानंतर 10 वाजता काल्याचे कीर्तन चालू होईल 10 ते 12 आणि 12:30 वाजता महाप्रसादाचा भंडारा होईल. या प्रसादासाठी सर्व नाथ सेवकांनी भरपूर असे भरभर अन्नदान दिले, तेल दिलं आणि भंडारा 9 क्विंटलचा आहे. तर सर्व नाथ सेवकांनी या भंडाऱ्याचा लाभ घ्यावा. ही तात्याभाऊ सेवा भक्त मंडळ तसं पंचक्रोशीतील सर्व सेवेकरी तसे वीरभद्र ट्रस्टचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त यांचं आम्हाला कायम भरपूर सहकार्य असतं. त्यांचेही खूप खूप धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.